नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? अगदी 2 दिवसापूर्वीच घटस्थापना झाली आणि आता येते नवरात्रीची तिसरी व चौथी माळ. या 2 दिवशी करण्याच्या खास 2 सेवा मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नवरात्रीची प्रमुख 8 अंग आहेत, त्यांना आपण अष्टांग असं म्हणतो. जसं की घटस्थापना, मालाबंधन, अखंड दिवा, सप्तशतीचा पाठ, देवीची ओटी भरणे, कन्यापूजन, होम हवन आणि ही एक सेवा जी आपल्याला आजच्या व्हिडिओत माहिती करून घ्यायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, माहिती सांगण्यापूर्वी तुमची एक शंका दूर करते, कारण पुन्हा तुमचे प्रश्न यायला बसले. बघा, ज्यांच्याकडे घटस्थापना झालेली असेल आणि ज्यांच्याकडे कधीच घट बसवले जात नाही, फक्त देवीची पूजा तुम्ही नवरात्रीत करत असाल तर अशा दोन्हीकडे ही सेवा केली तरी पण चालेल. म्हणजे घट बसवत असाल काय किंवा नसाल काय, देवीची ही सेवा नवरात्रीमध्ये करणं अतिशय शुभ मानलं जातं, त्यामुळे तुम्ही ती आवर्जून करा. मंडळी, यातली पहिली सेवा आहे लवंगार्चन. देवीची ही सेवा करण्यासाठी आपल्याला 11 किंवा 21 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्यांना फूलसुद्धा असलं पाहिजे. फूल पडलेल्या लवंगा ही सेवा करण्यासाठी घ्यायच्या नाही. सर्वात पहिल्यांदा काय करायचं, देवीला हळदी कुंकू अर्पण करायचं. बघा, नवरात्रीच्या काळामध्ये आपण देवीला स्पर्श करू शकत नाही किंवा स्पर्श करायला गेलो तर देवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो हलू शकतो, त्यामुळे दुरूनच हळदी कुंकू तुम्ही देवीला अर्पण करू शकता. त्यानंतर स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्या. ज्यांनी घट बसवला असेल त्यांनी घटात आवश्यक असेल तर पाणी ओता, नसल्यास काही गरज नाही. घटाला पानांची किंवा फुलांची माळ जी तुम्ही दररोज घालत असाल, म्हणजे तुमच्याकडे सध्या जी फुलं जी पानं उपलब्ध होत असतील तशी तुम्ही घटाला माळ घालू शकता. काही जणी विचारत होत्या की घटातली पानं सुकतात तर नवरात्रीत आपण ती बदलू शकतो का, तर नाही, आपल्याला पानं फुलं यापैकी काहीच बदलायचं नाहीये. समजा तुम्ही आदल्या दिवशी देवीला जी काही फुलं वाहिलेली असतील किंवा घटाला जी माळ घातलेली असेल ती सुद्धा काढायची नाही किंवा बदलायची नाही. सगळं काही आपल्याला घट विसर्जन करतानाच काढून घ्यायचं आहे. म्हणजे दररोज फक्त आपल्याला नवीन माळ घालण्याचं काम करायचं आहे किंवा देवीला फुलं वाहण्याचं काम करायचं आहे. बाकी सुकलेली फुलं जशी आपण दररोजची देवपूजा करताना काढून घेत असतो ना, तर तसं अजिबात आपल्याला करायचं नाहीये, कारण मूर्ती असेल, टाक असेल किंवा फोटो असेल यामुळे हल्ले जाऊ शकतात आणि आपली घटस्थापना व्यर्थ जाऊ शकते. म्हणजेच काय, घटस्थापनेचे जे काही नियम असतात ते आपल्याला पाळायचे असतात, त्यामुळे या गोष्टी करू नका. आणि ज्यांना कुणाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला सुरुवात करायची असेल तर ते सुद्धा करू शकतात, कारण यावर सुद्धा प्रश्न आला होता की दुर्गा सप्तशतीचा पाठ पहिल्याच दिवशी सुरू करावा लागतो का, तर नाही. नवरात्रीचे संपूर्ण 9ही दिवस किंवा 9 ते 10 दिवस अत्यंत शुभ असतात, त्यामुळे तुम्ही अध्यायांची थोडीफार ॲडजस्टमेंट केली की या दिवशी आपण थोडेफार जास्त वाचू, त्या दिवशी थोडेफार कमी वाचू, असं करूनसुद्धा तुम्ही ते पाठ पूर्ण करून घेऊ शकतात. आणि ज्यांच्या अखंड दिव्याला खूप जास्त काजळी येत असेल किंवा दिवा थोडाफार फडफड करत असेल, वातीचा चरचर आवाज येत असेल किंवा दिवा विझून जाईल की काय ही शक्यता वाटत असेल, तर आता काय करायचं, 2-3 दिवस होत आलेले आहे, तुम्ही दिव्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकू शकता, हळद पावडर. आणि हळद पावडर टाकायची नसेल तर दुसरा अजून एक पर्याय आहे, तो म्हणजे कापूर. कापराची अख्खी वडी तुम्ही दिव्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा कापूर वडीची तुम्ही बारीक पावडर करून ती दिव्यामध्ये अलगद सोडली तरी पण चालेल. पण या दोन्ही गोष्टी करताना म्हणजे हळद टाकताना किंवा कापूर वडी टाकताना अखंड दिवा हलता कामा नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कापूर असेल किंवा हळद असेल यामुळे काय होतं, दिव्याला एक प्रकारचा ऑक्सिजन मिळतो आणि दिवा शक्यतो विझला जात नाही. यानंतर सुद्धा आपल्याला गोष्टी सांगता येत नाही, प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असू शकतात, पण एक खबरदारी म्हणून की असं बऱ्याच वेळा सांगितलं जातं, कापूरवडी टाका किंवा हळद पावडर टाका, यामुळे दिवा विझण्याची शक्यता कमी असते किंवा मग काय होतं, आपली जी वात असते दिव्याची ती खूप जास्त काजळी धरते, तर त्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं. चला मंडळी, यातून मी तुम्हाला हे सांगत होते की लवंगार्चन सेवा करण्याच्या अगोदर समजा तुम्ही घट बसवलेला असेल तर घटाची रोज जी काही पूजा अर्चा करतात ती करून घ्या. जे घट बसवत नाही पण ते सुद्धा नवरात्रीमध्ये देवीची दररोज पूजा कशी करतात तशा प्रकारे करून घ्या आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करा. ही सेवा करण्यासाठी जास्तीत जास्त तुम्हाला 5 ते 7 मिनिटं लागतील. तर मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही 11 किंवा 21 लवंगा घेऊ शकता, त्याहून जास्त घ्यायच्या असतील तर मग तुम्ही समसंख्येमध्ये, जसं की एका माळेमध्ये 108 मणी असतात त्या पद्धतीने तुम्ही 108 लवंगा घेतल्या तरी पण चालतील. पण माझ्या मते तुम्ही 11 ते 21 लवंगा घेतल्यात तरी पण पुरेसं आहे, एवढ्या जास्त घेण्याची सुद्धा काही आवश्यकता नाही. तर या लवंगा एका वाटीमध्ये घ्यायच्या आणि जिथे आपण पूजा करायला बसणार आहोत, ही सेवा करायला बसणार आहोत देवीच्या समोर, तर तिथे एक छोटासा पाट किंवा चौरंग घ्या, त्याच्यावर लाल रंगाचं कापड अंथरा आणि आपल्या उजव्या हाताला ती लवंगांची वाटी ठेवा. या वाटीच्या शेजारी एक छोटीशी प्लेट तुम्हाला ठेवायची आहे, तांब्याची असेल, पितळेची असेल, तुमच्याकडे असणारं देवपूजेचं ताम्हणसुद्धा तुम्ही यासाठी निवडू शकता किंवा अगदीच एखादी लहानशी स्टीलची प्लेट घेतली तरी पण चालेल. या भांड्याचा वापर आपण लवंगार्चन करण्यासाठी करणार आहोत. आता आपल्या उजव्या हातामध्ये त्या वाटीमध्ये ठेवलेल्या लवंगांपैकी एक एक लवंग उचलायची. तर एक लवंग उचलायची आणि तुम्हाला दुर्गा सप्तशती या ग्रंथामधला एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला सांगते. ओम जयंती मंगलाकाली भद्राकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्ही देवीकडे पाहायचा आहे आणि ती हातात घेतलेली लवंग, लवंगेचा देठ देवीकडे आणि फूल आपल्याकडून समोर दिसेल अशा पद्धतीने, आणि व्हिडिओतसुद्धा तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने लवंग ठेवत आहे. तर मंत्र म्हटल्यानंतर ती लवंग त्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये आपल्याला ठेवत जायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जेवढ्या लवंग घेतलेल्या असतील 11, 21 किंवा 108, तर प्रत्येक लवंग उचलायची, तो मंत्र म्हणायचा आणि ती लवंग प्लेटमध्ये ठेवत जायची. लवंगेचा देठ देवीकडे आणि फूल आपल्याकडून समोर दिसेल अशा पद्धतीने त्या लवंग ठेवत जायच्या. तुम्हाला समजा दुर्गा सप्तशती या ग्रंथामधला हा प्रभावी मंत्र अवघड वाटत असेल किंवा एखाद्या महिलेला, एखाद्या पुरुषाला तो मंत्र म्हणता येणं शक्य नसेल तर तुम्ही या जागी ओम दुम दुर्गाय नमः किंवा ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. म्हणजेच काय, लवंग ठेवायची आणि ठेवण्यापूर्वी तो मंत्र म्हणायचा. मुक्याने ती लवंग त्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये आपल्याला न ठेवता काहीतरी देवीचा बीजमंत्र असेल, प्रभावी मंत्र असेल तो म्हणून मगच ती अर्पण करायची आहे. आता लवंगार्चन करताना आपण या लवंगा वापरून लवंगाची माळसुद्धा करू शकतो. म्हणजे आपला जो कच्चा धागा असतो ना, तर त्याला गाठी मारत जायच्या आणि त्या गाठीमध्ये लवंगेचा हा देठ ठेवून ती गाठ पक्की करत जायची. अशा पद्धतीने लवंगांची माळसुद्धा देवीला अर्पण करता येते. पण कारण पुन्हा तेच येतं की घटस्थापना केलेली असल्यामुळे किंवा जरी नसेल तरी पण नवरात्रीच्या काळामध्ये एकदा आपण घटस्थापनेला देवीची स्थापना केली, पूजा केली की देव किंवा देवी घटी बसलेले आहेत असं आपण म्हणतो आणि त्यामुळे आपण देव हलवू शकत नाही, त्यांना अंघोळ घालू शकत नाही. त्यामुळेच आपल्याला ही माळसुद्धा त्यांच्या फोटोला, मूर्तीला किंवा टाकाला अर्पण करता येत नाही. म्हणून अशा पद्धतीचं लवंगार्चन तुम्ही या नवरात्रीच्या काळामध्ये तिसऱ्या किंवा चौथ्या माळेला करू शकता. आता लवंगार्चन तर करून झालं, पुढे त्या लवंगांचं काय करायचं, त्या लवंगा कधी उचलायच्या? लवंगार्चन केल्यानंतर दिवसभर त्या लवंगांना अजिबात हात लावायला जायचं नाही. संध्याकाळी जेव्हा आपण देवीसमोर दिवा लावतो किंवा दिवे लागण्याची जी काही वेळ होते सूर्य मावळल्यानंतर, तेव्हा त्या लवंगा ताटातून उचलून घ्यायच्या. यातल्या 2 लवंगा तुम्हाला मिठाच्या बरणीमध्ये ठेवायच्या आहे. वास्तुशास्त्रानुसार मिठाच्या बरणीमध्ये 2 लवंगा ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या व्याधी, आजारपण प्रवेश करत नाही. तर मग तुम्हीसुद्धा अद्याप कधीही मिठाच्या बरणीमध्ये लवंग ठेवल्याच नसतील तर योगायोगाने आपण लवंगार्चनसुद्धा करणार आहोत, तर त्या 2 लवंगा तुम्ही पहिल्यांदा मिठाच्या बरणीत टाका. बाकी लवंगा तुम्ही एखाद्या डबीमध्ये किंवा एखाद्या भांड्यात भरून ठेवू शकता. बाकीच्या लवंगा तुम्ही एखाद्या डबीमध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवू शकता. या लवंगांचा तुम्हाला 2 प्रकारे वापर करता येईल. सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा आपण काहीतरी गोड पदार्थ बनवतो तर बऱ्याच वेळा बघा गोड पदार्थांमुळे आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला तरी बाधलं जातं, म्हणजेच काय खोकला येणं किंवा गोड पदार्थ खाल्ल्यानंतर ढास लागणं, सहन न होणं अशा प्रकारच्या गोष्टी घडतात. मग आपण काय करतो, एखादा मसाल्याचा पदार्थ गोड पदार्थ बनवताना टाकतो, खास करून लवंग.
तर त्यामध्ये सुद्धा म्हणजे शिरा केला असेल, तुम्ही हलवा केला असेल आणि त्यामध्ये जेव्हा तुम्ही तो बनवताना एखादी एक लवंग टाकली तर कोणत्याही प्रकारे त्या पदार्थाची चव बिघडली जात नाही किंवा ते लक्षात पण येत नाही. तर मग तुम्ही जेव्हा असे काही गोड पदार्थ कराल तर त्या त्यावेळेस तुम्ही एक एक लवंगांचा वापर करू शकता. किंवा मग दुसरा पर्याय हा आहे, जोपर्यंत नवरात्री चालू आहे तोपर्यंत बऱ्याच घरी हा नियम पाळला जातो किंवा नवरात्र असली काय नसली काय तरी पण बऱ्याच घरी संध्याकाळी देवासमोर कापूर जाळण्याची एक पद्धत आहे, ज्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी नष्ट व्हायला मदत होते, नकारात्मकता असेल तर ती सुद्धा दूर निघून जाते असं आपण म्हणतो. तर मग काय करायचं, जेव्हा तुम्ही देवीपुढे एक छोटासा होम करतात, कापराचा होम, जसं की एखाद्या पंतीमध्ये किंवा मातीच्या भांड्यात किंवा तुमची कापूरदाणी असेल त्याच्यामध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर 1-2 कापूरवड्या ठेवायच्या आणि त्याच्यावर दररोज नित्यनियमाने 1 किंवा 2 लवंगा ठेवत जायच्या आणि त्या प्रज्वलित करून द्यायच्या. लवंगांचा सुद्धा हाच वापर आहे की घरातली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आपण लवंगेचा सुद्धा होम करू शकतो कापराबरोबर, किंवा मग तांदळावर आपण 2 लवंगा ठेवून त्यासुद्धा प्रज्वलित करून घेऊ शकतो. तर मग या लवंगा तुम्हाला नवरात्रीमध्ये दररोज 2-2 करून वापरून संपवता येतील किंवा मग जास्त लवंगांचं तुम्ही लवंगार्चन केलेलं असेल तर जोपर्यंत पुरतील तोपर्यंत तुम्ही दरवेळा तो होम करताना किंवा कापूर जाळताना त्यामध्ये लवंगसुद्धा टाकत जा आणि अशा पद्धतीने आपण त्या लवंगांचा पुरेपूर वापर करून घेऊ शकतो, त्या अजिबात वाया जाणार नाही. यानंतर नवरात्रीमध्ये केली जाणारी दुसरी महत्त्वाची आणि विशेष प्रभावी सेवा जी देवीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे कुंकुमार्चन सेवा, जी आपल्याला नवरात्रीमध्ये चौथ्या माळेला करता येईल. बघा, कुंकुमार्चन सेवेबद्दल तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की या सेवेमध्ये देवीच्या मूर्तीवर, टाकावर, फोटोवर किंवा श्रीयंत्रावर कुंकवाचा अभिषेक केला जातो. तो सुद्धा दोन प्रकारे. एक म्हणजे देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत कुंकू वाहत जाणं हे एक प्रकारचं कुंकुमार्चन असतं आणि दुसऱ्या प्रकारे कुंकुमार्चन कसं केलं जातं की त्यामध्ये आपण थोडासा कापूर आणि कुंकू यांची पाण्याने पेस्ट तयार करून घ्यायची आणि मग ती जास्त पाण्यामध्ये ओतायची आणि त्यानंतर त्या पाण्याने आपण देवीला स्नान घालू शकतो. म्हणजे अशा दोन प्रकारे कुंकुमार्चन करता येतं. पण कुंकुमार्चन सेवा आपण नवरात्रीमध्ये करताना एकतर घटस्थापनेच्या दिवशी करतो किंवा मग घट उठवण्याच्या दिवशी, कारण मधल्या काळामध्ये आपण देवीला हलवू शकत नाही किंवा स्पर्श करू शकत नाही म्हणून. पण मग तुमच्यापैकी कुणाला जर असं वाटलं की मला मधल्या काळामध्ये देवीची कुंकुमार्चन सेवा करायला आवडेल किंवा इच्छा आहे, तर मग ती कुंकुमार्चन सेवा कशी करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगत आहे. बघा, आपल्याला यासाठी देवीचा फोटो, मूर्ती, टाक किंवा श्रीयंत्र यांना हलवण्याची अजिबात गरज पडणार नाही. आपल्याला लागेल एक छोटासा आरसा. बघा, देवीची ओटी आपण जेव्हा भरतो त्यामध्ये जे काही साहित्य असतं तर त्यात काही शृंगाराचं साहित्यसुद्धा आपण पाहतो, जसं की आरसा, कंगवा किंवा देवीला नटण्यासाठी, शृंगार करण्यासाठी अजून कोणत्या गोष्टींची गरज पडेल त्यानुसार आपल्याला ओटीचं साहित्य बाजारामध्ये मिळत असतं.
तुम्हाला कुणाला देवीची ओटी आता मधल्या या कोणत्याही माळेला भरायची असेल आणि त्यासाठी तुम्ही साहित्य आणलेलं असेल किंवा आणणार असाल तर त्यातला आरसा तुम्ही हे कुंकुमार्चन करण्यासाठी काढून घेऊ शकता आणि सेवा झाल्यावर हा आरसा तुम्ही पुन्हा त्या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवून देऊ शकता. ज्यांच्याकडे ओटीचं साहित्य नसेल किंवा अगोदरच देवीची ओटी तुम्ही मंदिरात जाऊन भरून आल्यामुळे आता आरसा नाही, तर मग तुम्ही एखादा छोटासा आरसा विकत आणला तरी पण चालेल. नवा आरसा आपल्याला यासाठी लागणार आहे की त्या आरशामध्ये आपल्याला आपला चेहरा पाहायचा नाहीये, यासाठी कोरा आरसा किंवा कोरी काच आपल्याला यासाठी लागते. एक प्रकारे छोट्या आरशाला गावाकडे काच असं म्हटलं जातं, म्हणून मी तुम्हाला तसं सांगितलं. ही सेवा करण्यापूर्वी रोजच्याप्रमाणे तुम्ही देवीची जशी पूजा करून घेत असाल तशी करून घ्यायची. त्यानंतर कुंकुमार्चन सेवा करायला लागायचं. त्यासाठी आपण घेतलेला छोटासा आरसा अशा पद्धतीने आपल्या दोन्ही हातामध्ये धरायचा की आरशाची पाठ आपल्या बाजूने असली पाहिजे आणि काचेची बाजू म्हणजे ज्यामध्ये प्रतिबिंब दिसतं ती बाजू देवीकडे असली पाहिजे. त्या काचेमध्ये आपल्याला देवीचं प्रतिबिंब पाहून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही जेव्हा देवीच्या फोटोसमोर, टाकासमोर किंवा मूर्तीसमोर तो आरसा असा धरला तर बरोबर त्या काचेमध्ये देवीचं प्रतिबिंब दिसेल. आणि बऱ्याच वेळा तुम्ही मंदिरांमध्ये सुद्धा बघितलेलं असेल की देवीची जिथे मूर्ती असते, गाभारा असतो किंवा देवाचा जिथे गाभारा असतो तिथे आरसासुद्धा लावलेला असतो. तर त्यामुळे काय होतं, बऱ्याच जणांना गर्दीमुळे देवीचं दर्शन किंवा देवाचं दर्शन घेता आलं नाही तर समोर लावलेल्या मोठ्या आरशामध्ये ते देवाचं रूप पाहू शकता आणि आपल्या मनामध्ये ते साठवूसुद्धा शकता. तर इथे आपल्याला सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे की घटस्थापनेमुळे देवीला आपण हलवू शकत नाही किंवा तिच्यावर आपण कुंकुमार्चन करू शकत नाही. तर हा आरसा आपण कुंकुमार्चन करण्यासाठी असा वापरायचा. देवीचं प्रतिबिंब पाहून झालं की त्यानंतर काय करायचं, आपण पाटावर किंवा चौरंगावर एखादं कापड अंथरून त्याच्यावर तो आरसा एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवायचा. त्यानंतर त्या आरशावर नेहमीप्रमाणे कुंकुमार्चन करत जायचं. म्हणजे जसं आपण मूर्तीवर पायापासून मस्तकापर्यंत कुंकू वाहत जातो, इथे आपल्याला फक्त काय करायचं आहे, त्या आरशावर 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा किंवा त्याहून जास्त, जसं की 21, 108 वेळा तुम्हाला कुंकू वाहायचं असेल तर ते तुम्हाला वाहत जायचं आहे. त्यावेळेस देवीचा काही का होईना एखादा मंत्र किंवा जय माता दी, जय माता दी असं आपल्या मुखामध्ये म्हणत म्हणत ते कुंकू त्या आरशावर वाहायचं. कुंकू वाहत असताना आपल्या अंगठ्या शेजारच्या बोटाचा अजिबात वापर करायचा नाही. बाकीची 4 बोटं, जसं की अंगठा असेल, मधलं बोट असेल, आपली अनामिका असेल, करंगळी असेल, या चारही बोटांच्या चिमटीमध्ये कुंकू पकडायचं आणि ते कुंकू देवीचा मंत्र म्हणत म्हणत त्या आरशावर वाहत जायचं. हे झालं आपलं कुंकुमार्चन. आता कुंकुमार्चन आपण सकाळी देवपूजेच्या वेळेला केलं की त्यानंतर संध्याकाळी काय करायचं, तो आरसा उचलून घ्यायचा, म्हणजे त्याच्यावरचं कुंकू एखाद्या डबीत तुम्ही भरून ठेवू शकता आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला लावण्यासाठी म्हणा, औक्षणासाठी म्हणा ते कुंकू वापरता येईल. तो आरसा स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आणि पुन्हा त्या ओटीच्या साहित्यामध्ये ठेवून द्यायचा. समजा तुमच्यापैकी कोणी ओटीच्या साहित्यातूनच तो आरसा घेतलेला नसेल, फक्त खास कुंकुमार्चन करण्यासाठी हा आरसा आणलेला असेल तर हा आरसा तुम्ही एखाद्या सुवासिनी स्त्रीला, म्हणजे तुमच्याकडे कशाचं उद्यापन वगैरे असेल ना, तर त्यावेळेस तुम्ही भेट स्वरूपात देऊ शकता. किंवा आपल्या घरी जेव्हा कुणाचं लग्न असतं तर त्या मुलीच्या रुखवतामध्ये सुद्धा ठेवण्यासाठी तुम्हाला तो आरसा कामात येईल. अशा पद्धतीने म्हणजे जेव्हा आपल्या स्त्रियांचाच काही सण उत्सव असतो की ज्यामध्ये आपण ओटी भरतो किंवा उद्यापन वगैरे करतो तर त्या कामांसाठी तुम्हाला तो आरसा वापरता येईल. फक्त लक्षात हेच घ्या की नवीन आरसा का असावा की त्यामध्ये आपण आपलं प्रतिबिंब पाहिलेलं नसावं. खास देवीचं प्रतिबिंब पाहण्यासाठी आपण तो आरसा आणावा, त्याच्यावर कुंकुमार्चन करावं आणि कुंकुमार्चन सेवा झाली की त्यानंतर आपल्या वापरासाठी किंवा उद्यापन वगैरे कामांसाठी तुम्ही तो आरसा वापरू शकता. देवीची ओटी भरण्यासाठी सुद्धा तुम्हाला तो आरसा त्या साहित्यामध्ये ठेवता येईल. तर मग या दोन सेवा तुम्हाला एक सेवा करायची आहे तिसऱ्या दिवशी, तर ती आहे लवंगार्चन सेवा. दुसरी सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन सेवा, जी तुम्ही नवरात्रीच्या चौथ्या माळेला चौथ्या दिवशी करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. कदाचित या प्रकारची कुंकुमार्चन सेवा तुमच्यासाठी थोडीशी नवीन असेल, पण मागच्या वर्षीसुद्धा नवरात्रीमध्ये मी तुम्हाला कुंकुमार्चन कसं करावं या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचं कुंकुमार्चन करून दाखवलं होतं. हवं तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा. आवर्जून नवरात्रीच्या तिसऱ्या आणि चौथ्या माळेला या सेवा करा. या सेवांचं विशेष फल आपल्याला प्राप्त होतं. कुलदेवीची किंवा दुर्गादेवीची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.